हिंदूत्व सोडलं म्हणून ज्या उबाठाला विधानसभेच्या निवडणुकीत जोरदार चपराक मिळाली, त्या उबाठाला आता हिंदू सण आठवले. अहो, सत्तेच्या काळात वसुलीबाज आणि कोरोनाच्या काळात खिचडी चोर अशी प्रतिमा तुमची. वाईन शॉप आणि बिअर बार आधी उघडलेत. आम्ही रस्त्यावर आंदोलन केली तरी देखील मंदिरांना टाळे लावणारे तुम्ही आणि आम्हाला सांगता. हे आदरणीय Devendra Fadnavis साहेबांचं सरकार आहे. आमच्या सरकारमध्ये कोणत्याही सणाला, उत्सवाला बंदी नाही आणि कोणी तसे खटाटोप करत असेल तर त्या अधिकाऱ्यांना देखील हे सरकार माफ करणार नाही. पण तुमचे उरले सुरलेले आमदार आणि खासदार तुम्ही हिंदूत्व सोडले म्हणून तुम्हाला सोडून जातील आणि खऱ्या शिवसेनेकडे वळतील म्हणून हे अशा प्रकारचे उपद्व्याप युवराज करतायत.